नमस्कार मित्रो, आपण ऐकत आहात कृष्ण किनारा ह्या अरुणा ढेरे यांच्या कथासंग्रहातील Radha या कथेचा दुसरा भाग. पहिल्या भारानंतरच्या थकव्यानं ती झोपून गेली होती. किती वेळ कोण जाणे. जाग आली तेव्हा तिनं लाडातच हात लांबवला होता, पण शेजारी नव्हता तिचा krishna. तिनं दचकून डोळे उघडले तेव्हा पाठमारा होता, गवाक्षातून बाहेर पाहत होता. तिची हाक ऐकून तो आश्चर्यानं वळला आणि मग पुन्हा तिला प्रेमानं जवळ घेत थोपटून निझू लागला. तिनेही सुकावून त्याच्या कुशीत शिरून डोळे मिटले. फक्त डोळे मिटून घेताना त्याचा जो चेहरा तिने क्षणभर पाहिला, त्या चेहऱ्यावर होता एक अतिकोळा भाव, जन्मभर लक्षात राहावा असा भाव. दुःख नाही म्हणता यायचं त्याला, ते काय होतं कोण जाणे. पण ती त्याला झालेली राधेची पहिली ओळख होती हे तिला मागाहून कळलं. अशा कित्येक रात्री तिनं त्याला पाहिलं होतं, एकट्यानं अंधारात विरघळताना पाहिलं होतं. पण तिने त्याला कधीही काही विचारलं नव्हतं. विचारण्यासारखं काही नव्हतंच म्हणून विचारलं नव्हतं, एवढंच. कशाला Radha या शब्दाचा उच्चार त्याच्या इतकाच तिलाही कधी सोपा वाटला नव्हता आणि दोघांपैकी कोणीच तो शब्दही कधी उच्चारला नव्हता, अगदी आजपर्यंत नाही. एकदा आपणच विचारलं होतं हे नाव, फक्त एकदा, कृष्णासमोर नव्हे, द्रौपदीसमोर. रुक्मिणीनं श्वास घेऊन त्या आठवणींचं ओझं पुन्हा एकदा उचललं. तेव्हा द्रौपदीसमोर ती तिच्या लाडक्या नवऱ्याचं कौतुक सांगत होती. किती खुळी होती तेव्हा ती. तिला वाटत होतं की krishna सर्वस्वी तिचाच आहे, तिचा आणि तिच्या प्रेमाचा अधिकार सहज हसून मान्य करणारा krishna. द्रौपदीला हिचं समजूत खुलवून सांगता सांगता ती एकदम थबकली होती. तिला लक्षात आलं होतं की तिचे शब्द द्रौपदी ऐकते आहे खरी, पण तिला हे सगळं बहुधा खरं वाटत नाही आहे. तसं ती म्हणाली तेव्हा द्रौपदी गडबडीनं हसत म्हणाली होती, तसं नाही आहे, तुमच्या आत्मविश्वासाचं उलट कौतुक वाटतं आहे मला. किती तृप्त आहात तुम्ही. नाही द्रौपदी, मी तृप्त नाही आहे. कधी कधी असं वाटतं की आमचं प्रेम, आमचा शृंगार, आमचा संसार हे सगळं तसं फार हेवा करण्याजोगं असूनसुद्धा कुठेतरी काहीतरी चुकतं आहे, काहीतरी निसटलंच आहे माझ्या हातून. रुक्मिणीनं सरळपणे म्हटलं. द्रौपदीचा चेहरा किंचित बावरला. जे माझ्या हातून निसटलंय ते हिला मिळालं आहे, थोडंसं मिळालं आहे हिला. रुक्मिणीला जाणवलं. मग तिनं थेट विचारलं, आता तुझ्या मनात काय विचार आला आहे द्रौपदी, खरं सांग. तिचा जिनं कदाचित फार पूर्वीच आपल्या पदरात सगळं बांधून घेतलं आहे. तू राधेबद्दल तर बोलत नाहीस ना पंचाली?
तळ्यावर आपला हात ठेवला. तिनं तो घट्ट धरून ठेवला. कृष्णानं तिला मग जवळ घेतलं आणि तिला हलकं थोपटत तो म्हणाला, जा आता रुक्मिणी, थोडा वेळ तरी. केव्हा जाणार आहात तिच्याकडे? उद्या, उद्या ह्याच वेळी. तो पुन्हा सैलपणे आडवा झाला. परवाची भेट मात्र रात्रीची ठरू नका. तुम्ही उजळ माथ्यानं तिला उघड भेटलात तरी हरकत नाही माझी, आणि ती जास्त सभ्य होईल. रुक्मिणीचा आवाज तीव्र नव्हता, पण कृष्णाचा चेहरा गडद झाला. अगदी शांतपणे त्यानं कूच बदलली आणि म्हटलं, जातो रुक्मिणी, परवा तशी वेळ यायची नाही. समुद्रावरची उतरती संध्याकाळी एवढी एकटी असते आणि एवढी अमर्याद असते हे राधेला ठाऊक नव्हतं. तिची यमुना अशी एकटं करणारी नव्हती. उलट krishna तिच्याबरोबर नसतानाच्या कितीतरी अशा वेळा होत्या की जेव्हा यमुनेपाशी तिनं जीवाचं रहस्य सहज सांगितलं होतं. मन हळूहळू उकलत नेण्याची जादू यमुनेच्या गडद खोल पाण्यात मुळातच कशी आहे हे तिनं अनुभवलं होतं. पण हा समुद्र आहे, त्याच्या अफाटपणाला सीमा नव्हती. निर्मनुष्य एकटं वाळवंट, भनभन वाऱ्यावर धुमणारा पाण्याचा अजस्र काळा आवाज, सूर्यबिंब, लपकन गिळणारं क्षितिज आणि क्षितिजावर लाटांचा नाच पाहताना राधेचा जीव नुसता घाबरा झाला. कुठून आलो आपण आता या वयात आणि कशासाठी? मग एकदम तिला वाटलं, खरंच का आलो आपण इथे, हे वाळवंट आणि हा समुद्र पाहायला? पण आपण हे दृश्य प्रथमच पाहत आहोत. हे तरी खरं आहे का? ही तहान, हा भीषण काळाचा आवाज, हे सोनेरी उन्हाळा गिळून उसळणारं जीवन, हे सगळं तर पाहिलं आहे, पण अनुभवलं आहे अधूनमधून. तेव्हाही अशाच घाबरे झालो होतो आपण.
पुन्हा एकदा सरत्या वयात तसाच अनुभव घ्यायला आलो का? की पुन्हा आता अखंड हेच आहे भोवती? कृष्णाशी बोलणं हे केवळ निमित्त तर नाही ना आपण शोधलेलं? अदृष्टाच्या वाटेवरची ही भेट काय दाखवून आहे मला कुठे वळवणार आहे? तिला एकदम उदास वाटलं. त्या लहानशा देवळात कुणीतरी दिवा लावला होता. वाऱ्यानं तो फडफडत होता, पण विझला नव्हता. आत कोणती मूर्ती होती कुणास ठाऊक? त्याची जरुरी राधेला वाटली नाही. तिने देवळाच्या पायरीला पाठ टेकली आणि समोरून तो आला. सूर्यानंतरचा उजेड अजून अंधारावर रेंगाळत होता. त्यात त्याची आकृती कशी रेखल्यासारखी दिसत होती. वारा मरून त्याचं उत्तरी फरफरत होतं. राधेचं उठण्याचा प्रयत्न केला, पण तिला उठताच आला नाही. तो आला सहजपणे तिच्या शेजारी पायरीवर बसला. तिच्या हातात त्यानं बोटं अडकवली. त्या लांब निमुळत्या बोटाचा स्पर्श करताना तिला एकदम आपला तरुण वयाचा स्पर्श झाल्यासारखं वाटलं. कितीदा या बोटाने तिच्या हातावर मेहंदी रेखली होती, पायावर आळता काढला होता. कितीदा तरी तिचे ओठ गिरवले होते, तिचे केस फुलवले होते. तिच्या त्वचेचा थरार फक्त यांनाच माहीत. राधेनं ती बोटं हळूहळू ओढून घेतली आपल्या उंचळीत. मग म्हटलं, बासरी आणली असतीस तर वाजवली असतीस रे पुन्हा. नाही राधे, द्वारकेच्या समुद्रावर तुला ऐकू आली नसती ती नीट. हा आवाज ऐकतायस ना पाण्याचा, जोर बघ किती आहे वाऱ्यालाही. इथे बासरी वाजायची नाही. आणि माझ्याजवळ आहे कुठे बासरी? म्हणजे म्हणजे वेडाबाई, गोकुळातून निघालो तेव्हा तू तिची हिसकावून घेतलीस. तिच्यावर पुन्हा कधी बासरी आलीच नाही माझ्या हातात. मला वाजवायची नव्हती म्हणून मग मिळवली नाही मी तर फार अट्टासानं. तो हसत हसत म्हणाला, तुझ्या निघून जाण्यानं मग मागे केवढा आकांत उठला. हे तुला कधी समजलं का रे नंतर? राधेचा हा प्रश्न आहे तरी कसा? कृष्णानं तिचा आवाज तपासून पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्यात होतं नुसतं कुतूहल, राग नव्हता, दुःख तर नव्हतंच नव्हतं. त्याला हाय असं वाटलं. तपशील नाही कळला म्हणजे मी समजून घेतलंच नाही कधी मुद्दाम म्हणून. त्याची तशी जरुरी होती खरंच. Radha मग छान हसली. अगदी हसून हसून डोळ्यात पाणी येईपर्यंत हसली. त्याची दोन्ही कानशिलं खोडत त्याचा चेहरा अगदी डोळ्यासमोर धरत म्हणाली, असा निर्दय आहेस हे जसं काही ठाऊकच नव्हतं मला. पण मग इथवर तरी का आले मी, का आले राधे? कृष्णाच्या स्वरात आश्चर्य होतं. सांग ना, आता केस पांढरे झालेत, नंतर सगळं भोगून सोसून झाल्यानंतर मी आले, कशाला इतक्या लांब?
आता हसत नव्हती ती. तुला हे कशाला हवंय? आपण भेटणं तर भागच होतं. निदान मला तरी अपुरा आयुष्य घेऊन मरता आलं नसतं राणी. माझ्यापाशी काय राहिलं आहे रे तुझं? काय ठेवलं आहेस तू? Radha उसळली, उभी राहिली. त्याच्या पुढेच म्हणाली, घे बघून हे सगळं दिलंय तुला. बाहेरचं दिलं आणि आतलंही. आता मागे ठेवलंयच काय आहेस? krishna हसला. आवाज न करता हळू हसत त्यानं तिला आपल्या मिठीत ओढलं आणि म्हणाला, मी तुझ्या जाण्याची गोष्ट करतो आहे राधे. एकदा दिलंस, सगळं दिलंस उधळून. पण मग मी तुला दिलं ना, एक जिवंत लसलसतं दुःख दिलं. ते घेतलंस कसं? कुठे ठेवलंस ते? त्याचं काय केलंस? कशी जगलीस त्याच्याबरोबर? मला त्या सगळ्या अनुभवाचं देणं आहेस अजून तू. तुला ठाऊक आहे रे सगळं? मला वाटलं नव्हतं, पण तुला सगळं सगळं समजलं होतं. होतं ना? सगळं समजलं. असं खोटं कसं बोलू तुझ्याजवळ? सगळं नव्हतंच समजलेलं, निदान तेव्हा तरी. मग पुढे निरनिराळ्या वळणावरून मागे पाहताना मागच्या गोष्टीचे नवे नवे अर्थ पण कळत गेले. पुष्कळसं नंतर उलगडलं. उदाहरणार्थ राधेने विचारलं एवढंच, पण तिला वेगळं विचारायचं होतं. तिला म्हणायचं होतं, माझ्याकडे कधी पाहिलंस पुढच्या वळणावर मागे वळून? krishna पुन्हा एकदा मनकवडा ठरला. हसत म्हणाला, तुझ्याबद्दल मी बोलतो आहे. इतर गोष्टीसाठी आज आपल्याजवळ वेळ आहे तरी कुठे? तुलाच ग बाई, तुलाच उलगडलं मी नंतरसुद्धा नव्या नव्यानं. कसं? राधेला स्वतःचं कौतुक ऐकण्याचं मोह आवरेना. विचारू नकोस राधे, सुरुवातीला हुरळून जाशील तू, पण मग सगळंच ऐकावं लागेल तुला आणि मग पश्चाताप करशील. पुरे, आता कशाला धागाळतोस मला? डोक्यावरून इतकं पाणी वाहून गेल्यावर कसली रे पुराची भीती? खणखणीत ऐकेन मी, सांग. रुक्मिणीनं एका भ्रमणहाती मला पत्र पाठवलं, प्रेमपत्र. तिनं मला बोलावलं होतं, म्हटलं होतं मला घेऊन जा. मी फारसा विचार नाही केला, गेलो आणि तिला घेऊन आलो. तिला शिशुपालला द्यायचं घाटत होतं. मी तिला माझ्या बळावर जिंकून आणलं. तिला घेऊन रथ दौडत होता माझा आणि ती एका स्वप्नील तंद्रीत होती. परिकथा प्रत्यक्षात यावी तसं तिला झालेलं असणार. आणि तिचा तो धुंद चेहरा पाहून मला तू आठवलीस, एकदम तोच.
स्त्री किती उत्सुक होऊ शकते, किती अर्पण करू शकते आणि भावनेचे एका विलक्षण डोक्यावर किती उंच टोकाला जाऊ शकते, हे मी फक्त तुझ्यात पाहिलं आहे. हे मला केव्हा कळलं? रुक्मिणीची धुंदी खोटी नव्हती, पण तुझ्या इतकी धुंदावलेली मी दुसरी कुणी नाही पाहिली. पुढे अगदी आजपर्यंत नाही पाहिली. सांग, अजून सांग. Radha त्याच्या खांद्यावर हनुवटी रुतवत म्हणाली. भेटू पुन्हा कथेच्या तिसऱ्या भागासह. धन्यवाद.